आज आपण बनवणार आहोत कांदा भजी. तर कसे बनवले चला बघूया. जे क्विक रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज बी आपल्या मा आपली मावशी आपल्या सोबत आहे आणि आज बी आज तुम्हाला उकाडा घेऊन दाखवते. तर का उकाडा घेऊन
महादेवाच्या पिंडीवर रुमाल टाकते हिनून, जगन्नाथचं नाव घेते माझ्या लेकीनं आग्रह केलाय म्हणून.
आज आपली मावशी दाखवणार आहे सोलापूरच्या पद्धतीनं भजी कसे बनवायचे. तर चला बघूया आपण.
ही कोथिंबीर कापून घेतले, ही कांदा कापून घेतलाय, मिरची कापून घेतली. कांदा टाकायचा, मिरची जरा हातावर घेऊन ओवा टाकायचा, कोथिंबीर टाकायचं, मिक्स करून चमचा मीठ टाकून घ्यायचं. आता बेसन पीठ चाळून घेऊया दोन वाट्या, तांदूळ पीठ एक वाटी टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
बस.
सोडा एक चमचा टाकून घ्यायचा, मिक्स करून घेऊया आणि ओतून मिसळून घ्यायचं सगळं. हळद चमचा हळद टाकून घ्यायची.
हा मावशीने मस्त असं पीठ कालवून घेतलंय, बघू शकताय तुम्ही किती छान आणि मस्त झाले बघा पीठ. आता भजी सोडून दाखवत्या मावशी तुम्हाला. आणि मावशीची व्हिडिओ कसं वाटायला आले ते बी कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. ठेवलंय तेल बी असं मस्त तापलंय आपलं. आता मावशी भजे सोडते. का मोठं मोठं भजे
असं कसं होतं.
मावशी भजी केले, आता मी तळून घेते. बघा किती मस्त बनवले मावशीने भज. नक्की तुम्ही बी मावशीची रेसिपी ट्राय करून बघा.
असं बाय कुरकुरीत तळून घे भजे. खायला असं कुरकुरीत तळलं का नाही खायला छान वाटतंय.
मावशी तळलं का? आता काढू का भजे?
हां, काढा काढा.
तर बघा कसा आवाज यायला लागलाय भज्यांचा, मस्त असं छान कुरकुरीत तळलेत भजे. मावशी कसं सांगितले तसंच केलंय मी. दुसऱ्यांदा दाखवते मावशी भजे कसं सोडायचे बघा. आणि मावशी किती लवकर लवकर असे तेलात सोडते भजे. घरात त्यांना सुगरण म्हणतात. एवढा छान स्वयंपाक बनवते आमची मावशी. आणि तुम्हाला नक्की काय मावशीच्या हातचं बनवून खा आवडेल ते सांगा आम्हाला. भज्यांचा कलर बी बघा किती मस्त आलाय, एकदम जवळनं दाखवले तुम्हाला, बघू शकताय कलर किती मस्त यायला लागलाय. तळले ते भज्जे काढून घेऊया. आका भजी खा काकाला आवडतात का खायला?
होय, आवडतात की, आवडतात.
हा
आम्ही सारखंच करत असतोय.
भजे हा हा काकाला हा
होय. पालक पालक भाजी करून बी चांग पालक भाजी घालून बी चांगलं होत्यात भजी, करून बघा.
हा हा पालकाचे भजे का?
हा होय, पालकाचं भजी बी चांगलं होत्यात, करून बघा एकदा.
हा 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 बघा मावशी म्हणते पालकाचे भजे बी खूप छान होतात. ते बी तुम्हाला रेसिपी पाहिजे असली तर सांगा कमेंट करून. हातचं तुम्हाला खायचे बघायचे असले पकोडे तर नक्की सांगा मला कमेंट करून. नक्की आम्ही उद्या ते बनवू मग पकोडे. सगळे पकोडे असेच करून घेतो आम्ही दोघी जणी. भजे करून तयार आहेत. आता आपण त्या भजेसोबत खायला मिरची तळूया. तर अशी मस्त मिरची कापून घेतल्या मधनं आणि छान तळून घेऊया. मिरच्या तळल्या त्या बघा काढून घेऊया आपण. पिल्ले काढून घेऊया. टाकायचं वरनं मीठ, खायला चव लागते.
मिरची.
मिरची भजे आहे, मावशीने केलेले भजे एकदम तयार आहेत. बघू शकता किती छान झालेत, मस्त झालेत, खायला बी मस्त झालेत. खाऊन बी दाखवेल मावशी तुम्हाला,
हम्म.
मी बी खाऊन दाखवते तुम्हाला. बनलेत एकदम भजे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.